धुळे तालुक्यातल्या जुन्नर गावात गौण खनिजांच्या खाणींमध्ये सुरुंग स्फोट करण्यात आला होता. या स्फोटातल्या दगडाने 65 वर्षीय वृद्ध व्यक्ती नारायण कदम गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्यावर धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. याबाबत प्रसारमाध्यमांनी बातम्या प्रसारित केल्याने संबंधित गौण खनिज माफिया संजय जयस्वाल व संतोष मोरेंविरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यांना तालुका पोलिसांनी अटक का केली नाही, हा चर्चेचा विषय असतानाच उशिराने का होईना खडबडून जागे झालेल्या महसूल प्रशासनाने स्पॉट पंचनामा केला. मात्र पंचनामा होऊन 20 दिवसांहून अधिकचा कालावधी उलटला आहे. तरी देखील गौण खनिज माफिया संजय जयस्वाल व त्याच्या साथीदारांविरोधात महसूल प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. याबाबत संबंधित तलाठी व सर्कल अधिकाऱ्याला विचारणा केली असता त्यांनी सदर गौण खनिज माफियांवर वरिष्ठ कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. मात्र महसूल प्रशासनाच्या पंचनाम्यात नेमकं दडलंय काय? गौण खनिज माफिया संजय जयस्वालसह त्याच्या साथीदारांना महसूल प्रशासन अभय देते का? माणसांचा जीव गेल्यावर कारवाई होईल का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. मात्र माणसांच्या जीवापेक्षा गौण खनिज माफियांना कसं वाचवता येईल याकडेच सध्या महसूल प्रशासनाचं लक्ष असल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. त्यामुळे या गौण खनिज माफिया संजय जयस्वालसह त्याच्या साथीदारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत Maza Maharashtra न्यूज चॅनलचा पाठपुरावा सुरूच राहील. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
नगरपालिका आयुक्तांचा धुळेकरांच्या घरासमोर जाऊन कर वसुलीसाठी तगादा लावणाऱ्या महानगरपालिका आयुक्तांचा. अरे महानगरपालिका आयुक्त करता काय? महानगरपालिका आयुक्त करता काय?
औरंगजेबी पद्धतीनं धुळे महापालिकेमार्फत मालमत्ता कर वसूल केला जातोय. वसुलीच्या नावाखाली ढोल बडवून धुळेकरांना बेअब्रू करण्याचं कारस्थान धुळे महापालिकेनं सुरू केलंय. याचाच विरोध म्हणून आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं धुळे महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या घरासमोर ढोल ताशे वाजवून त्यांचा निषेध करण्यात आलाय.
मधल्या काळामध्ये मालमत्ता कराची थकबाकी असल्यामुळे इथल्या आयुक्तांनी सामान्य नागरिकाच्या घरावर जाऊन ढोल बजाव आंदोलन केलं. मालमत्ता कराच्या वसुलीचे कायद्याने संविधानामध्ये वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या कायदे कानून आहेत. ते न करता सर्वसामान्य जनतेमध्ये एखाद्याच्या इज्जतीचे, अब्रूचे लक्करे वेशीवर मांडण्याचं काम यांनी केलं. आज आम्ही इथे आलेलो आहोत की नागरिकांच्या घामाच्या पैशातून जो कर गोळा होतो त्याची उधळपट्टी आणि त्याच्यात फार मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार या आयुक्तांनी व त्यांच्या आशीर्वादाने सर्व अधिकाऱ्यांनी केला आहे. आमची माहिती अशी आहे की काही ठिकाणी बोर न करता, पाण्याच्या विंधन विहिरी बोर न करता साधारणतः 300 कोटी रुपयाचं बिल काढलेलं आहे आणि हे काम न करता काढणारा त्याच्या वसुलीसाठी शिवसेनेची ही सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, युवा सेना ही सगळी जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ढोल बजाव आंदोलन याच्यातून इशारा आम्ही देत आहोत.
दरम्यान यावेळी शिवसेनेचे माजी आमदार अशोक धात्रक, माजी आमदार शरद पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, ललित माळी, अजय चौधरी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानक परिसरात तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानंतर आता नाशिकमध्ये देखील अत्याचाराची अमानुष घटना उघड झाली आहे. गावातील सरपंचानं दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या गुन्ह्यात मुलींच्या आजीनेही सहभाग घेतला असल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. नाशिक जिल्ह्यातील या धक्कादायक प्रकरणात आरोपी सरपंच साईनाथ कोल्हे यानं गावातील दोन अल्पवयीन मुलींवर सातत्यानं अत्याचार केला. तो मुलींना अहिल्यानगर, शिर्डी, त्र्यंबकेश्वर, आणि इतर ठिकाणी घेऊन जात त्यांच्यावर बलात्कार करत होता. हा प्रकार अनेक दिवसांपासून सुरू होता. या प्रकरणात धक्कादायक बाब म्हणजे मुलींच्या आजीनं आरोपीला साथ दिली आहे. संगीता आहिरे नावाच्या आजीनं स्वतःच मुलींना आरोपीच्या ताब्यात दिलं. पीडित मुलींनी विरोध केला असता आजीनेच त्यांना मारहाण केली आणि शिवीगाळ केली आणि घरात डांबूनही ठेवलं होतं. या अमानुष वागणुकीला कंटाळून मुलींनी अखेर पोलिसांकडे धाव घेतली आणि हा प्रकार समोर आलाय. पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी आपल्यासोबत झालेल्या अत्याचाराची हकीकत पोलिसांना सांगितली. हे ऐकून पोलीसही हादरले. त्यांनी तातडीनं कारवाई करत आरोपी सरपंच साईनाथ कोल्हे, संजय पवार आणि संगीता आहिरे यांच्या विरोधात अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा आणि बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे नाशिक जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरतीये. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून लवकरच आरोपींना कठोर शिक्षेसाठी न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
ह्याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. 2023ची घटना आहे. त्याच्यामध्ये प्राईम ऑफिसी एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपीच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघंही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही 2023ची घटना आहे.
सर, त्या मुली अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये काय?
बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पॉक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहे. नॉन बेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल.
संविधान संरक्षण समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज विविध मागण्यांसाठी जोरदार घोषणा देत पदाधिकारी कार्यकर्त्यांसह निदर्शनं करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांची शिष्टमंडळानं भेट घेऊन लेखी मागण्यांचं निवेदन दिलंय. दिलेल्या निवेदनामध्ये बौद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार ट्रस्टमधील अन्य धर्मियांना हटवून बौद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. न्याय मिळावा यासाठी ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी बाबा हातेकर, दीपक कुमार साळवे, हेमंत मदाने, श्रीकृष्ण बेडसे, प्रभाकर खंडारे, रत्नशील सोनवणे, सुभाष जाधव, काशीनाथ शिंदे, भगवान वाघ, अनिल दामोदर, हर्षवर्धन आखाडे, राजेंद्र डोढरे आदी उपस्थित होते.
सध्या भारतामध्ये या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी प्रत्येक इतर धर्मियांच्या धार्मिक स्थळामध्ये मंदिर शोधण्याचा प्रयत्न करतायत. यापूर्वी यांनी मस्जिदींमध्ये मंदिर शोधलं, आता बौद्धांचं 1300 वर्षापूर्वी प्राचीन सम्राट अशोकापासून कालावधीपासून जे बोधगया बुद्धविहार महाबोधी या ठिकाणी ब्राह्मणांनी आपला अवैधरित्या कब्जा केलेला आहे आणि ते 1949चा ब्रिटिशकालीन कायद्याचा आधार घेत आहेत. बाबासाहेबांनी 26 नोव्हेंबर 1950ला संविधान या देशाला सुपूर्द केलं. त्यावेळीच भारतीय संविधानामध्ये भारताच्या प्रत्येक धर्म, जाती, पंथ, प्रजाती यांना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं म्हणून संविधानाच्या 25, 26 आणि 27 या कलमामध्ये धर्म स्वातंत्र्य, प्रचार प्रसार, पूजा अर्चा यांचा देण्यात आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक धर्मियांचे धार्मिक स्थळ, हिंदूंच्या धार्मिक स्थळामध्ये हिंदूच पुजारी असतो, त्यांच्या ट्रस्टीमध्ये हिंदूच असतो. मुस्लिमांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी मौलाना मुस्लिमच असतो. त्याचप्रमाणे बौद्धांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी हा बौद्ध भिकूच असला पाहिजे. परंतु या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी या ठिकाणी मंदिर आहे म्हणून कब्जा करून ठेवलेला आहे. अवैधरित्या जो कायदा बनवलेला आहे, ज्या 1950च्या संविधानानुसार हा 1949चा कायदा न सांगता रद्द होतो. या अवैधरित्या कब्जा केलेल्या महाबोधी बुद्ध विहाराला मुक्त करून ते बौद्ध संघाचे भिक्खू संघांना सुपूर्द करावे म्हणून आमचं धुळे जिल्ह्याचे संविधान समिती, भारतीय बौद्ध महासभा, समाज समता संघ, श्रावस्ती बौद्ध विहार, पुरोगामी संघशक्ती, राष्ट्रशक्ती, पुरोगामी विचार मंच, भारतीय कम्युनिस्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट अशा आम्ही अनेक सामाजिक राजकीय संघटनेची, समाजवादी पक्ष, फुले विचार मंच असे बहुजन समाज पार्टी अशा सर्व सामाजिक संघटनांनी देशाचे राष्ट्रपती महामहिम यांना ते कायदा रद्द करावा, बुद्धविहाराचा कब्जा ब्राह्मणांच्या हातून मुक्त करून ते भिक्खू संघांना अर्पित करावं म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पवित्र रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बहुल भागात मूलभूत सुविधा द्या ही मागणी करत 27 फेब्रुवारी गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान मुस्लिम ओबीसी एबीसी संघर्ष समिती अध्यक्ष अशफाक शेख यांच्या नेतृत्वात मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांना शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
आता जे काही दिवसात जे आमच्या रमजान महिना सुरू होत आहे त्या संदर्भात जे लोक जे उपवास ठेवतात, फक्त मुस्लिम समाजाचे लोक उपवास ठेवतात असं नाही आहे, आमचे हिंदू बांधव देखील मोठ्या प्रमाणे आता उपवास ठेवत आहे. त्या काळात जे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही जे आयुक्त मॅडमना भेटले आणि जे मूलभूत सुविधा मनपातर्फे दिले जाते, पददिवे जे सुरू असले रात्रीच्या वेळी, पाणी पुरवठा जे योग्य वेळी करणे, तसेच जे स्वच्छता जे आहे ते नेहमी होणे आणि जे महिलांचे शौचालय सार्वजनिक आहे त्या संदर्भात जे ठेकेदारांनी लक्ष द्यावं, त्या संदर्भात जे योग्य कारवाई व्हावी म्हणून जे आयुक्त मॅडमना भेटले आणि त्यांना सांगितलं, मॅडम आपण जे संदर्भात बैठक घ्या, अधिकाऱ्यांची बैठक घ्या, त्यांना सूचना करा आणि त्या हिशोबाने जे कुठलीही तक्रार येणार नाही अशी कारवाई करा. मॅडमने तसं आश्वासन दिलं आहे आणि मी म्हणजे लक्ष देऊन काम करेल. त्यांनी मोबाईल नंबर वगैरे पण दिला आहे, काही राहिलं तर तसं तुम्ही फोटो टाकवा मला, मी जे तुरंत म्हणजे ॲक्शन घेईल आणि त्याच्यावर कारवाई करेल.
पवित्र रमजान महिना सुरू होत असून मुस्लिम बहुल भागातील सार्वजनिक शौचालये स्वच्छता करण्यात यावी, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नियमित करण्यात यावा, बंद पथदिवे तातडीनं सुरू करण्यात यावे, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशा मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी आरिफ अन्सारी, ॲडव्होकेट आझिम पटेल, इंजिनियर अन्सारी हमजा, रियाज अहमद नदीम अन्सारी, मुस्लिम ओबीसी एबीसी संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलश संदेश रथयात्रेचं धुळ्यात समारोप करण्यात आला आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबईहून निघालेली अस्थिकलश संदेश रथयात्रा मुंबईसह उत्तर महाराष्ट्राकडे रवाना झाली होती. या यात्रेत शहापूर, नाशिक, चांदवड, मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, जळगाव, अंमळनेर, चोपडा, शिरपूर, दोंडाईचा, शहादा, नंदुरबार, नवापूर, साक्री या भागात मोठ्या प्रमाणात अस्थिकलश रथयात्रेचं स्वागत करत दर्शनासाठी ठिकठिकाणी नागरिकांनी गर्दी केली होती. साक्रीहून शेवटी धुळ्याला या अस्थिकलश संदेश रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर पुढे मिरवणूक काढून संदेशभूमी येथे रथयात्रेचा समारोप करण्यात आला. खानदेशच्या जनतेला संदेशभूमीचा प्रचार होण्यासाठी या अस्थिकलश संदेश रथयात्रेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. यावेळी संदेशभूमीला स्मारक घोषित करण्यासाठी एकमताने ठराव देखील मंजूर करण्यात आला. या प्रसंगी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.